श्री स्वामी समर्थ. फुलाला सुगंध मातीचा जसा, तुमच्या पाठीशी नेहमी आहे मी तसा. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, आलाच आहेस तर स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश खास असणार आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो. सगळं काही शक्य होणारच असतं, फक्त विश्वास असावा तुला. बाळा, चिंता करू नकोस, नेहमीच तुझी काळजी आहे मला. अरे बाळ, अनेक घटना घडल्या तुझ्या आयुष्यात, खूप काही चांगलं घडणार आहे भविष्यात. कष्टाने झालेली तुझी सुरुवात, नवीन बदल होणारच आता आयुष्यात. बाळा, मन शांत ठेवून केलेलं कार्य चुकीचं ठरणार नाही. तुला आज येणारी अडचण पुन्हा पुन्हा येणार नाही. आज जे झालं ते पुन्हा होणार नाही. विचार सकारात्मक कर, मग बघ काय तो चमत्कार घडेल. येणारा प्रत्येक दिवस हा तुझ्या आनंदाचा दिवस असेल. चिंता करू नकोस बाळा, तुला नेहमीच माझा आशीर्वाद असेल. प्रत्येक गोष्टीला एक सुरुवात आणि एक शेवट असतो. घडणाऱ्या गोष्टी घडून जातात बाळा, तू मनावर घेऊ नकोस. प्रत्येक दिवस काही दुःखाचा नसतो. तुझं कल्याण करण्याकरता स्वामी माऊली असे सर्व ठाई, फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळा, जे काही हिताचं आहे ते तुझ्यासाठीच आहे. पावलं पावली दुःख सहन केलंस, आता तुझ्या आयुष्यात आनंदाचा दिवस येणार आहे. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर, लक्षात घे बाळा. प्रयत्नाने सर्व काही शक्य होतं. जे मिळतं ते तुझ्या कष्टाचं फळ असतं. विश्वास ठेव, संयम ठेव. सर्व काही प्रत्येकाला मिळत नसतं. बाळा, तुमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर गोष्ट तुझ्या अंतर्मनात असते, जी तुला दिसून येत नाही, पण स्वामी माऊलींना नेहमी दिसत असते. आजवर दुःख सहन केलंस तरीही तुझ्या चेहऱ्यावर आनंद आहे. खूप समाधान वाटलं पाहून बाळा. तुझ्या जीवनाचा मी एक भाग आहे. हा संदेश बाळा शेवटपर्यंत ऐक. तुला अजून काहीतरी गोष्ट सांगितली.
तू प्रामाणिक आणि खंबीर आहेस बाळा. तुझ्या सुखाच्या शोधात आजचा दिवस जगायला विसरू नकोस. मी तुझ्या सोबत आहे मी नेहमी, तू भिवू नकोस बाळा. तुझ्या अंतर्मनात असणारं माझं वास्तव्य मला नेहमीच दिसत असतं. फक्त डोळसपणे बघ एकदा, आयुष्याचं गणित तिथे सहज सुटत असतं. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून कामाला सुरुवात कर. तुझं प्रत्येक काम यशस्वी होणार, चिंता करू नकोस. तुझ्या प्रयत्नांना मी नेहमीच यश देणार. आशीर्वाद आहे स्वामींचा तुला. डोळे उघडताच स्वामींचं दर्शन घडेल. तुमच्या आयुष्यातील अडचणी संपून प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. बाळा, पुढच्या क्षणात तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण होणार. बाळा, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस तर बघ तर स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहे. संदेश शेअर करताच अशक्य शक्य होणार आहे. बाळा, अपयशाने खचून जाऊ नकोस. तुला जमणार आहे, जाणून घे खरी गोष्ट. यशापर्यंत पोहोचायला अपयश हीच पहिली पायरी आहे. अरे, खऱ्या भक्तीला दाखवायची गरज नसते, ती तुझ्या कर्म आणि स्वभावात आपोआप घडत असते. तुझ्या नमस्काराविना तुला श्रद्धेचं फळ मिळतच असते. अरे, नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण बाळा आज मी तुझे आभार मानतो, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस. बाळा, शांत राहा, संयम ठेव, पण दुःख संपून जाणार, ते कायम राहणार नाही. जे घडलं ते तुझ्या हातात नाही. अरे, तुझं आजचं दुःखही पुढच्या क्षणात सुखात बदलणार. जे घडलं नाही ते आज घडणार. तुझी भक्ती सार्थ ठरणार. पुढच्या क्षणात तुला माझं दर्शन घडणार. स्वामी माऊली नेहमीच तुला आशीर्वाद देणार. चिंता करू नकोस, काळजी करू नकोस, विश्वास ठेव, तुझ्या सगळ्या अडचणी संपणार. बाळा, यापुढे तर सगळं नीट होणार आहे. आजवर जे झालं ते झालं, काळजी करू नकोस, तुझी वेळ बदलणार आहे. अरे, लक्षात असू दे बाळा, परिस्थिती निर्माण होते जी तुझ्या हातात नसते, पण मार्ग काढून पुढे जाणं मात्र तुझ्या हातातच असते. अरे, असा एकतरी चमत्कार घडणार आहे. असेल विश्वास तर बघ एकदा, अशक्यही शक्य होणार आहे. तुझं स्वप्न आता पूर्ण होणार आहे.
अरे तुझा अनुभव आहे, तुझा अनुभव आहे तो ज्याने तुला शिकवला आहे. मागे वळून बघ तर एकदा किती अडचणीतून तू मार्ग काढला आहेस. जेव्हा मी तुझ्या सोबत असेन तुझा मार्ग चुकणार नाही. तुझं दुःख अडचणी कधी संपून गेल्या हे तुला देखील कळणारही नाही. बाळा, तू धीर सोडू नकोस. आयुष्यात चढ उतार येतातच. सुख आणि दुःख जसे येतात तसे परत फिरून जातातच. बाळा, आज हा संदेश तू ऐकलंस, मला समाधान मिळालं. तुला आनंद वाटला ना, यातच मला सगळं आलं. अरे आजपर्यंत तू अनेक आव्हानं पार केली आहेस. तुला कायम माझी साथ असणार. तुझ्या मार्गात चालताना सोबत कायम मी तुझ्या सोबत असणार. बाळा, वाईट वाटून घेऊ नकोस. जे सत्य आहे तुझ्या हिताचं आहे तेच मी तुला सांगत आहे. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी आज देत आहे. जाता जाता बाळा एवढंच सांगेन, मी परत येईनच. पण बाळा नेहमी लक्षात ठेव, चांगल्या स्वभावाची ओळख ही अनंत असते, जी तुला एक दिवस परमेश्वरापर्यंत पोहोचवत असते. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी नकोस करू, मी आहे. फक्त तुझं मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त.